अकरा जून दोन हजार पंचवीस व बारा जून दोन हजार पंचवीस वार बुधवार आणि गुरुवार या दिवशी कोणत्या भागामध्ये अतिवृष्टी पाऊस होणार आहे, कोणत्या भागात मुसळधार पाऊस होणार आहे, कोणत्या भागात अतिमुसळधार पाऊस आणि ढगफुटीसारखा पाऊस होणार आहे, याची संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ आपण पाहणार आहोत. जो काही बुधवार दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस ही काही तारीख आहे, या दिवशी महाराष्ट्रामध्ये सकाळूनच ढगाळ वातावरण राहणार आहे. तर जो काही दुपारून दोन वाजाच्या सुमारास जागोजागी आपल्याला पाऊस पा पडलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. जो काही सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर, नागपूर जो काही विदर्भातील संपूर्ण जिल्हे, तसेच जो काही मराठवाड्याचा संपूर्ण भाग, तसेच जो काही पश्चिम महाराष्ट्र आहे या ठिकाणी सांगली, सातारा, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर हा जो काही एरिया आहे, तसेच जो छत्रपती संभाजीनगर, तसेच जो काही जळगाव आणि नाशिक यामधला जो काही एरिया आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाऊस पडलेला पाहायला मिळणार आहे. नाशिक भागामध्ये नाशिक, ठाणे, पालघर, मुंबई शहर, उपनगर या भागामध्ये दुपारून फक्त कमी प्रमाणात पाऊस पडलेला पाहायला मिळू शकतो. परंतु जो काही चार नंतरचा जो काही टायमिंग आहे यानंतर काय परिस्थिती होते आपण पाहणार आहोत. संध्याकाळी नऊ दहाच्या सुमारास जो काही परिस्थिती आहे, जो काही नाशिक आणि सांगलीचा जो काही हा एरिया आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमी दाबाचा पट्टा होणार आहे आणि या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यांची नावे आपण डिटेल्समध्ये पाहणार आहोत. जो काही जेजुरी, बारामती, इंदापूर, दौंड, अहिल्यानगर, सातारा, वडूज, पंढरपूर, इंदापूर, जो काही कराड, विटा, जत, सांगली, कोल्हापूर हा एरिया आहे, करमाळा, तसेच जो काही बार्शीचा एरिया आहे सोलापूरमधील, या ठिकाणी सुद्धा अकरा जून दोन हजार पंचवीस या रोजी संध्याकाळी सात आठ सुमारास मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. हीच परिस्थिती आपण कधी बदलते हे सुद्धा पाहणार आहोत. जो काही रात्री संपूर्णच महाराष्ट्रावर ढगाळ वातावरण राहणार आहे आणि जो काही रात्री एकचा जो काही सुमारास सोलापूर आणि नांदेड या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे. या ठिकाणी उदगीर जो काही एरिया आहे, अहमदपूर, नांदेड, लातूर, तसेच जो काही तुळजापूर, सोलापूर जो काही हा एरिया आहे या ठिकाणी कर्नाटक राज्याला जे काही लागून असलेले तालुके जिल्हे आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी पाऊस होणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. वार गुरुवार बारा जून दोन हजार पंचवीस या दिवशी आपण सकाळूनच पाहू शकता संपूर्ण ढगाळ वातावरण राहणार आहे आणि सकाळी सहा वाजता तुम्ही पाहू शकता जो काही उमरखेड, पुसद, यवतमाळमधला जो काही तालुका आहे, किनवट, कॅप, हिमायतनगर या ठिकाणी अतिवृष्टी पाऊस होणार आहे. या ठिकाणी तेवीस मिलीमीटरपर्यंत पाऊस होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, याची त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी सकाळून मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये जो काही उत्तर महाराष्ट्र आहे या ठिकाणी कोरडे वातावरण राहणार आहे आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे ढगाळ वातावरण राहणार नाही. या त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. जो काही जालना जिल्हा आहे, जालना जिल्हा, ठाणे, पालघर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, मात्र कुठल्याही प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही सकाळून. मात्र आपण हीच परिस्थिती कधी बदलते या याची आपण नोंद घेणार आहोत. जो काही दुपारनंतर वातावरणामध्ये पोषक वातावरण तयार होणार आहे आणि दुपारनंतर मात्र कोणत्या कोणत्या ठिकाणी अतिवृष्टी पाऊस होणार आहे याची सुद्धा तुम्ही नोंद घेऊ. जो काही आठ जो काही बारा जून दोन हजार पंचवीस या दिवशी आठ वाजता संध्याकाळी आठ सात आठ वाजायच्या सुमारास जो काही सोलापूर जिल्हा आहे हा रडारवर राहणार आहे. या ठिकाणी सोलापूर, इंदी, अफजापूर जो काही इकडचा भाग आहे, पंढरपूर, जत, तुळजापूर, पेठ, बार्शी, जो काही बीडचा सुद्धा एरिया आहे, बारामती, दौंड, तसेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जो काही शिरूर, भांबर्डे, मालठाण, पारनेर, अकलकुट्टी, सुपे या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात पाऊस पडणार आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाहायला गेले तर उर्वरित महाराष्ट्रात सुद्धा पाऊस पडणार आहेच, परंतु जे काही सोलापूर जिल्हा आहे आणि त्या ठिकाणचे साईडचे जे काही तालुके जिल्हे आहेत या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी पाऊस होणार आहे. तर उर्वरित महाराष्ट्र नाशिक विभागामध्ये जो काही नाशिक नाशिक, जळगाव, अकोला, जो काही चंद्रपूर, उत्तर महाराष्ट्र आहे या ठिकाणी मात्र कमी प्रमाणात पाऊस पडणार आहे. परंतु जो काही दक्षिण महाराष्ट्र आहे, जो काही सोलापूर साईड या ठिकाणी अतिवृष्टी पाऊस होण्याचे संकेत आपल्याला बारा जून दोन हजार पंचवीस रात्री दिसत आहेत. सात आठ पाच सहा सात आठ नऊ या सुमारास खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडू शकतो. या याची सर्व त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे, अशी मी शेतकरी मित्र म्हणून तुम्हाला माझ्यातर्फे माहिती पोहोचवत आहे, याची तुम्ही नोंद घेऊ शकता. धन्यवाद.